छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
या बीड जिल्ह्यातील कंत्राटी कामगार व त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सर्व नगर परिषद, नगरपंचायत यांच्या अधीनस्थ असलेले कंत्राटदाराच्या कंत्राटी कामगार, त्याचप्रमाणे वीज कंत्राटी कामगार, मुख्य अभियंता औषधी केंद्र यांच्या अधीनस्थ विविध विभागामध्ये जे कंत्राटदार आहेत त्यांच्या अधीनस्थ कंत्राट कंत्राटदार कंत्राटी कामगारांना किमान वेतन देत नाहीत, अनुषंगिक लाभ देत नाहीत, प्रचलित कामगार कायद्याच्या सुविधा मिळत नाहीत. त्या मिळाव्यात म्हणून आजचा सहावा दिवस अमरण उपोषणा अन्नत्याग उपोषणाचा या ठिकाणी चालू आहे. जिल्हा प्रशासनाने अजिबात आणखी या ठिकाणी दखल घेतलेली नाही. माझी आपल्या समाज माध्यमाकडून विनंती आहे की माननीय जिल्हाधिकारी महोदय, आपण एक कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आहात आणि आपण या कर्तव्यनिष्ठ अधिकारी असताना सुद्धा जर सहा सहा दिवस या जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांना न्याय देण्यासाठी आपण झोपीचं सोंग घेतात, ही खूप अतिशय वाईट गोष्ट आहे. आपणास या ठिकाणी विनंती करतो की आपण तात्काळ बीड जिल्ह्यातील सगळ्या कंत्राटी कामगारांना किमान वेतन व प्रचलित अद्ययावत कामगार कायद्याच्या सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश द्यावेत आणि या कामगारांना गुलामीतून मुक्त करावं अशी विनंती आपल्या समाज माध्यमाद्वारे करतो आणि थांबतो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र. एकदा घोषणा द्या, दोन चार घोषणा द्या. रोजंदारी मजदूर सेनेचा
रोजंदारी मजदूर सेनेचा. आगळे सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
किमान वेतन आमचे, किमान वेतन आमच्या हक्काचे.
जोगदंड साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जोगदंड साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
आमच्या हक्काचे.
वेतन आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाचे. देत कसे नाही?
देत कसे नाही?
हा, थांबा तुम्ही, थांबा. हा, हा, घ्या. दुसरं द्या कोणतरी. द्या दुसरं कोणतरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुल्यांचा. बोल कामगार, अरे बोल कामगार, जातीवाद पे, अरे पूंजीवाद पे, अरे वेतन आमच्या हक्काचे, अरे वेतन आमच्या हक्काचे, अरे देत कसे नाही? अरे देत कसे नाही? हम सब हम सब हम सब. धन्यवाद.